कलकत्त्याच्या ऐतिहासिक ईडन गार्डन स्टेडियमवरती कसोटीमधील विश्वविजेता संघ दक्षिण आफ्रिका आणि आपण यांच्यात कसोटी मालिका सुरू झाली. नाणेफेकीचा कौल हा भारतामधल्या कुठल्याही कसोटीत खूप महत्त्वाचा असतो आणि आपली नाणेफेक हरण्याची परंपरा पुन्हा एकदा गिलनं कायम ठेवली. नाणेफेक पाहुण्यांच्या बाजूनं लागली आणि त्यांनी कुठलाही विचार न करता थेट प्रथम फलंदाजी घेतली आणि जे भारतामध्ये अपेक्षितही आहे. सगळ्यात गमतीचा आणि आश्चर्यकारक बाब जर कुठली असेल तर दोन्हीही संघामध्ये असणारे अंतिम 11 खेळाडू हे जराशे आश्चर्यजनक वाटत होते. कारण रबाडा सराव करताना तर दिसत होता, पण प्रत्यक्ष सामन्यात तो खेळताना दिसला नाही. ही गोष्ट भारताच्या नक्कीच पथ्यावरती पडेल, कारण रबाडा थोडासा जायबंदी वाटतोय, परंतु तो खेळेल अशी अपेक्षा होती आणि भारतानं तर गंमतच केली. वॉशिंग्टन सुंदर हा संघात आला. 4 फिरकी गोलंदाज आपण खेळवले आणि 2 वेगवान गोलंदाज, म्हणजे एकूण 6 गोलंदाज घेऊन आपण या कसोटीत उतरतोय. नेमकं या 6 गोलंदाजांना किती गोलंदाजी मिळेल हे सामन्यात पाहणं मजेशीर ठरणार आहे, कारण इतके गोलंदाज पहिल्यांदाच आणि तेही फुल टाइम गोलंदाज पहिल्यांदाच कसोटी सामन्यात खेळताना दिसणार आहे. फक्त 3 स्पेशालिस्ट फलंदाज घेऊन आपण या कसोटीत उतरतोय. अर्थात ते 3 स्पेशालिस्ट फलंदाज, 2 सलामी वीर गिल आणि जसवाल, त्याच्याबरोबर राहुल, हे तिघच फक्त स्पेशालिस्ट फलंदाज आणि बाकीचे मग अष्टपैलू असणाऱ्या खेळाडूंचा भरणा दिसतोय. 4 फिरकी गोलंदाज, त्याच्या जोडीला 2 वेगवान गोलंदाज आणि 2 यष्टीरक्षक, ही अशी गमतीशीर संघाची आपल्या रचना झाली. सामना सुरू झाला आणि ईडन गार्डनच्या खेळपट्टीवरती पहिल्या तासाभरामध्ये दक्षिण आफ्रिकेनं दमदार सुरुवात केली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. बघता बघता त्यांनी फलकावरती अर्धशतक लावलं. सिराजला सुरुवातीला अजिबात लय सापडले नाही आणि मग त्याच्या चेंडूची दक्षिण आफ्रिका सलामीवीरांनी अजिबात गय केली नाही आणि धावफलक हलता ठेवला. जोरदार सुरुवात बघितल्यानंतर काही काळ शंका यायला लागली की नाणेफेकीचा कौल आपल्या विरोधात गेलाय, त्याचा आपणाला फटका बसणार की काय असं वाटत होतं. पण एका बाजूनं बुमरा टिचून मारा करत होता आणि 2 अप्रतिम चेंडूवरती त्यानं 2 बळी घेतले आणि आपल्या वाट्याला पहिलं आणि दुसरं यश मिळवून दिलं. त्यानंतर लवकरच कुलदीपनंही आपणाला तिसरं यश मिळवून दिलं असलं तरी चहापानापर्यंत त्याच्या अगोदरच्या सत्रात आपणाला सामन्यावरती पकड मिळवण्याची गरज होती आणि घडलंही तसंच. लंचपर्यंत खरं तर दक्षिण आफ्रिकेनं शतकी मजल मारली होती आणि फक्त 3च फलंदाज बाद होते. पण दुपारच्या लंच ते चहापान या सत्रामध्ये सामना फिरला आणि बघता बघता दक्षिण आफ्रिकेची घसरगुंडी उडाली आणि पुढच्या 2 तासात त्यांनी कशाबशा 50 धावा केल्या आणि 5 बळी मिळवले. बुमरा जबरदस्त फॉर्ममध्ये गोलंदाजी करत होता आणि सिराजलाही लंच नंतर आपली लय सापडली आणि त्यानंही मग 2 बळी घेतले. परंतु बुमरानं या पहिल्या दिवसाच्या खेळपट्टीवरती घेतलेले 5 बळी हा चर्चेचा आणि आनंदाचा विषय होता. आपल्या फिरकीपटूंनीही त्याला बऱ्यापैकी साथ दिली. काही झेल सुटले गेले, परंतु चहापानापर्यंत आपण सामन्यावरती पकड मिळवली होती. उर्वरित 2 बळी चहापानानंतर आपण लगेचच मिळवले आणि बुमरानं मग 5 बळीचं आपलं पंचक पूर्ण केलं. त्यानंतर अवघ्या 159 धावा काढल्यानंतर आपली फलंदाजी सुरू झाली, परंतु आपणाला आश्वासक सुरुवात देता आली नाही. जयस्वाल लवकर परतला. त्यानंतर मात्र तिसऱ्या क्रमांकासाठी वॉशिंग्टन आला आणि त्याला पर्यायही नव्हता, कारण आपण फक्त स्पेशालिस्ट 3 फलंदाज घेऊन खेळतोय आणि आपला कर्णधार हा चौथ्या क्रमांकावर येणार होता. त्यामुळे तिसऱ्या क्रमांकासाठी आपणाला अष्टपैलू असणाऱ्या आपल्या कुठल्या तरी फिरकीपटूला उतरवावं लागणार होतं आणि अर्थात तो नंबर वॉशिंग्टनचा होता. वॉशिंग्टन आणि राहुल यांनी पुन्हा कुठलीही पडझड न होऊ देता आपली धावसंख्या कशीबशी 40च्या घरात नेली. जरीही आपण 40च्या घरात पोहोचलो असलो आणि आपला एकच बळी गेला असला तर खेळपट्टीचं स्वरूप पाहता आपणालाही धावा काढताना अडचणीत येत होत्या. पहिल्या दिवशीची खेळपट्टी जिचा उसळी घेण्याचा प्रकार हा अनियमित आहे, त्यामुळं स्टंप टू स्टंप जर मारा केला तर या खेळपट्टीवरती कुठल्याही फलंदाजाला आपला बळी टिकवणं खूप अडचणीची गोष्ट आहे. त्याचबरोबर चेंडू वळणारही आहे. आपल्याकडे 4 फिरकीपटू आहेत, परंतु दक्षिण आफ्रिकेकडे असणारे 2 फिरकीपटूही या खेळपट्टीवरती मदत मिळवू लागलेत. त्यामुळं हा सामना तशा अर्थानं रंजक अवस्थेत आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. परंतु पहिल्या डावात दक्षिण आफ्रिकेनं कशाबशा 150 धावा काढलेल्या आहेत आणि याचा तोटा त्यांना नक्कीच सहन करावा लागणार आहे. कारण भारतामध्ये जर नाणेफेक जिंकून पहिल्या डावात भक्कम धावसंख्या उभारता आली नाही तर मात्र पाहुण्या संघाला मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागणार आहे. बघूया, ही खेळपट्टी दिवसेंदिवस खराबच होत जाणार आहे. दुसऱ्या दिवशी आपली फलंदाजी किती धावांचं लीड घेते ते बघणं आवश्यक आहे, कारण आपणाला या खेळपट्टीवरती चौथा डाव खेळायचा आहे.
जितकं होईल तितकी आपल्याकडं आघाडी असेल तर आपणाला या सामन्यात दक्षिण आफ्रिकेला कुठलीही संधी द्यावी लागणार नाही. आणि दक्षिण आफ्रिका पहिल्या दिवशी, पहिल्या दिवस अखेर म्हणूया, बॅकफूटवर गेलेले आहे. आता बघूया दुसऱ्या दिवशी आपण दक्षिण आफ्रिकेच्या गळ्याभोवतीचा फास कितपत आवळतो तो ते. त्यामुळं दुसरा दिवस नक्कीच एक वेगळं आव्हान आणि वेगळं मनोरंजन घेऊन येईल यात शंका नाही. परंतु पहिल्या दिवशीच्या खेळपट्टीनं मात्र बऱ्याच क्रिकेट पंडितांना आश्चर्याचा धक्का दिला, कारण कलकत्त्याची खेळपट्टी ही फिरकीला साथ देतेच, पण त्याच्यावरती चेंडू अचानक उसळत होता आणि खालीही राहत होता. त्यामुळं वेगवान गोलंदाजांनी पहिल्या दिवशी 7 बळी घेतले आणि फिरकीपटूंचा दबदबा इथून पुढच्या उर्वरित दिवसामध्ये वाढणार आहे यात शंका नाही. एकंदरीतच अतिशय रंजक अवस्थेत हा सामना आहे आणि आपलं पारडं पहिल्या दिवसाखेरला नक्कीच जड आहे. बघूया दुसरा दिवस काय करमणूक घेऊन येतो ते.